नमस्कार, आज आपण बघणार आहोत गुगल अर्थच्या इंटरफेसची माहिती. त्यासाठी सर्वप्रथम आपण गुगल अर्थ हे ओपन करून घेऊया. तर गुगल अर्थ हे एक 3D virtual globe आहे, ज्यामुळे आपण पृथ्वीवरील कोणतीही लोकेशन सहजपणे बघू शकतो. तर हा आहे आपल्या गुगल अर्थचा इंटरफेस. तर आता आपण याच्या इंटरफेसची माहिती बघूया. हा जो वरचा होरिझॉन्टल बार आहे त्याला आपण मेन्यू बार बोलतो. त्यामध्ये file, edit, view, tools, add आणि हेल्प असे ऑप्शन आहेत. तर आपण एक एक करून सगळे ऑप्शन्स बघूया. इथे फाईलमध्ये ओपन, सेव्ह, रिव्हर्ट, ईमेल असे ऑप्शन्स आहेत आणि इथे इम्पोर्ट ऑप्शन आहे. इम्पोर्टमुळे आपण आपली जीही KML file असेल ती आपण इकडे इम्पोर्ट करू शकतो. KML file म्हणजे की होल मार्कअप लँग्वेज, ती आपण इथून इम्पोर्ट करू शकतो. सर्व्हर साइन आउट आणि एक्झिट असे ऑप्शन्स आपल्याला इथे फाईलमध्ये भेटतील. एडिटमध्ये सध्या आपण गुगल अर्थवर काही काम करत नाही आहे, पण जेव्हा तुम्ही गुगल अर्थवर काही काम करत असाल तेव्हा इथले हे जे सायलेंट ऑप्शन आहेत ते सगळे ऑन होतील. तर इथे सध्या ऑनवाले ऑप्शन्स आहेत कॉपी इमेज, व्ह्यू लोकेशन आणि फाइंड. तर जेव्हाही तुम्ही गुगल अर्थवर काम करशाल तेव्हा हे सगळे ऑप्शन्स ऑन होऊन जातील. जसं की तुम्ही एखादा प्लेस मार्क मार्क केला तर हे सगळे ऑप्शन इथले ऑन होतील. तर आता आपल्याला व्ह्यूमध्ये जेही सध्या आपल्याला गुगल अर्थच्या इंटरफेसवर दिसतं आहे, जसं की टूल बार, हा आपला हॉरिझॉन्टल टूल बार आहे जो इथे आपण ऑन केलेला आहे, त्यामुळे आपल्याला तो तिकडे दिसत आहे. तर आपण याला ऑफ करून बघूया. टूल बार गेला, इथे tool bar, slide bar, full screen, view, status bar, grid. आपण ग्रिड पण ऑन करून बघूया. आपण बघू शकतो इथे आपल्या अर्थवर ग्रिड आल्यात. ग्रिड आणि overview map, scale legend, atmosphere असे वेगवेगळे ऑप्शन्स आपल्याला इकडे व्ह्यूमध्ये बघायला भेटतील. इकडे व्ह्यूमध्ये अजून एक्सप्लोर नावाचं ऑप्शन आहे, जिकडून आपण सध्या आपल्याला ह्या इंटरफेसवर अर्थ दिसत आहे, पण जर तुम्हाला अर्थवर काम नसेल करायचं, दुसऱ्या प्लॅनेटवर करायचं असेल तर तुम्ही ते इथून चेंज करू शकता. आपण इथे मार्स चूज करून बघूया. तुम्ही बघू शकता इथे आपल्याला अर्थच्या जागी मार्स आलेला आहे. तर ते आपण इथून व्ह्यूमधून एक्सप्लोर थ्रू चेंज करू शकतो. तर आपण परत अर्थवर क्लिक करून घेऊया. अशा प्रकारे ते एक्सप्लोरचं टूल वापरायचं. रिसेट आणि मेक माय स्टार्ट लोकेशन असे पॉईंट्स, असे टूल्स आपल्याला इथे व्ह्यूमध्ये दिसतील. Then इथे टूल्समध्ये रुलर टूल आहे, ज्याने आपण डिस्टन्स मेजर करतो.
GPS, movie maker, Rigonet, enter flight simulator आणि ऑप्शन्स असे काही टूल्स आपल्याला इथे दिसत आहेत. ऑप्शन्समध्ये आपल्याला 3D, cache, touring, navigation, general असे ऑप्शन दिसत आहेत. तर त्यामध्ये आपण फक्त 3D view हे आपल्या कामाचं आहे, जेणेकरून आपण लॅटलॉंगचे युनिट्स चेंज करू शकतो. लाईक सध्या इथे डिग्री मिनिट सेकंड आहे, आपण UTM choose करू शकतो, डिग्री डेसिमल मिनिट चूज करू शकतो. आणि युनिट ऑफ मेजरमेंटमध्ये आपण मीटर, किलोमीटर, फीट, माइल्स ज्याही ज्याही प्रकारे तुम्हाला तुमच्या मॅपवर हे सगळं हवं असेल तुम्ही इथून चेंज करू शकता. त्यानंतर ॲडमध्ये folder, placemark, path, polygon, model, tour, photo, image overlay आणि नेटवर्क लिंक असे ऑप्शन्स आपल्याला इथे ॲडमध्ये भेटून जाईल. त्यानंतर इथे हेल्पचं ऑप्शन आहे. तर आता आपण स्लाइड बार बघूया. साईड बारमध्ये आपल्याला प्लेसेस अँड लेयर्स असे दोन ऑप्शन भेटतात आणि सर्चमध्ये आपण इथे लोकेशन सर्च करू शकतो. आपण इथे लोकेशन एखादी सर्च करून बघूया आणि इथे सर्चवर क्लिक करूया, जेणेकरून आपण या अर्थमध्ये त्या लोकेशनवर जाऊ. तर मी इंडिया गेट सर्च केलं होतं, तर आपण आता प्रॉपर इंडिया गेटवर गेलेलो आहे सर्च थ्रू. आणि इथे प्लेसेसमध्ये तुम्ही याआधी जेही काम गुगल अर्थवर केलं असेल और सध्या जेही काम तुम्ही करत असाल ते तुम्हाला इथे सेव्ह दिसतं. आणि then इकडे ऑप्शन आहे लेयर्सचं, आपण याला झूम आउट करूया. तर आता आपल्या लेयर्समध्ये बॉर्डर्स अँड लेबल्स दिसत आहेत. तर आता आपल्याला ही येलो अँड काही ठिकाणी अशी व्हाईट कलरची बॉर्डर दिसत आहेत. तर येलो बॉर्डर आपल्याला इंडिकेट करते नॅशनल बॉर्डर्स आणि ह्या व्हाईट कलरच्या बॉर्डर इंडिकेट करतात स्टेट बॉर्डर्स. तर आपण त्या ऑन ऑफ करूनही इकडे बघू शकतो. मी हे ऑप्शन ऑफ केलं, इथल्या सगळ्या बॉर्डर्स गेल्या, इथल्या सगळ्या बॉर्डर्स गेल्या अँड हे ऑन केलं की इथे परत येलो अँड व्हाईट कलरच्या बॉर्डर्स आल्या आहेत. त्यानंतर प्लेसेस, फोटो, रोड्समध्ये आपल्याला नॅशनल हायवेज आणि बाकी सगळे रोड्स दिसतील. 3D buildings, जसं आता आपण इंडिया गेट बघितला तो 3D buildings 3D फॉर्ममध्ये होता, कारण हे ऑप्शन ऑन होतं म्हणून आपल्याला ते 3D फॉर्ममध्ये दिसलं. वेदर, तर आता आपल्याला एक क्लाउड कव्हर दिसत होतं आणि मी हे ऑफ केले की ते क्लाउड कव्हर गेलं. यामुळे आपल्याला इथे या ऑप्शनमुळे आपल्याला हे वेदर इंडिकेट करतं. गॅलरी आणि टेरेन असे काही ऑप्शन्स आपल्याला इथे लेअरमध्ये दिसतात.
तर आता आपण बघूया टूलबार. जे आपण इथे टूल्समध्ये बघितलं होतं तेच आपल्याला इथे टूलबारमध्ये, इथे हॉरिझॉन्टली टूलबारमध्ये दाखवलेलं आहे. जर आपल्याला एखादा पॉईंट द्यायचा असेल, आपण एखाद्या ठिकाणी जाऊया, परत इकडेच जाऊया. जर आपल्याला एखादा प्लेस मार्कवर पॉईंट द्यायचा असेल तर इथे ॲड प्लेस मार्क नावाचं ऑप्शन आपल्याला दिसतं, जेणेकरून आपण प्लेस मार्क देऊ शकतो. हा येलो कलरचा इथे अनटायटल प्लेस मार्क म्हणून आला आहे. तुम्हाला हा प्लेस मार्क जिकडे द्यायचा असेल तिकडे तो नेऊन ठेवायचा आणि ते त्याला नाव द्यायचं. इकडे त्याचे लॅटलॉंग शो होतात, डिस्क्रिप्शन आणि इथे स्टाईल अँड कलर त्याचा चेंज होऊ शकतो. अशा प्रकारे इकडून स्टाईल अँड कलर चेंज होतो. इकडे व्ह्यूमध्ये लॅटलॉंग, रेंज आणि अल्टिट्यूड अशा प्रकारे याच्या प्रॉपर्टीज आपल्याला इथे दिसतात. आणि हा जर आपल्याला हा प्लेस मार्क आपल्याला सेव्ह करायचा असेल तर इथे आपण ओके क्लिक करू शकतो. त्यानंतर आहे पॉलिगनचं ऑप्शन. आपण असा एक पॉलिगन इकडे देऊ शकतो. त्यानंतर त्याला इथे नाव, पॉईंटच्या प्रमाणेच आपण त्याचा स्टाईल अँड कलर इकडून चेंज करू शकतो. त्याचे मेजरमेंट्स दिसत आहेत. आपण माइल्सचं किलोमीटर आणि पेरीमीटरचं हा जो युनिट होता तो आपण इकडून चेंज केला, माइल्सचा इंचेस केला आणि एरियाचा पण आपण चेंज करू शकतो. तुम्हाला जेही सुटेबल आहे ते तुम्ही इकडे टाकू शकता. आणि हा पण सेव्ह करण्यासाठी आपल्याला इथे ओके करायचं आहे. सध्या मी सेव्ह करत नाही. आणि हे आहे पॉलीलाईनचं ऑप्शन, जेणेकरून आपण पाथ डिनोट करू शकतो. तर आता मी इथे पॉलीलाईन मारलाय, तर त्यालाही आपण इथून अनटायटल नेमच्या इथून एखादं नाव देऊ शकतो. पॉलीलाईन असं नाव दिलं मी. डिस्क्रिप्शनमध्ये त्याचं सगळं येईल. इथे स्टाईल अँड कलरमध्ये आपण त्याची विड्थ अँड ओपॅसिटी चेंज करू शकतो. व्ह्यू, अल्टिट्यूड अँड मेजरमेंट्स, इथेही आपण मेजरमेंट्स चेंज करू शकतो. आणि सेव्ह करायच्या वेळेस इथे ओकेवर क्लिक करूया. आणि त्यानंतर इथे ऑप्शन आहे add image overlay, record tour आणि हे आहे historical image. Historical image mostly satellite images असतात, ज्या की डिफरंट इयरमध्ये आपण कॅप्चर करतो. त्या इथे आपल्याला 1985 पासूनच्या अवेलेबल आहेत. आपण हे चेंज करून बघूया. तुम्ही बघू शकता ही इमेज पूर्ण चेंज झाली आहे आणि आपण करंट इमेज आपल्याकडे 2025ची आहे, जी अशी दिसते. जर आपल्याला डार्क मोडमध्ये काम करायचं असेल तर इथे हा ऑप्शन आहे.
जेणेकरून इथला मोड चेंज होतो. आणि हे जे आपण एक्सप्लोअरमध्ये इथे जे ऑप्शन्स बघितले होते earth, sky, Mars and moon, तेच आपण सेम इकडूनही करू शकतो, earth, sky, Mars and moon. नंतर हे रुलरचं ऑप्शन आहे, जेणेकरून आपण path, polygon, circle, 3D path, 3D polygon अशा प्रकारे आपण मेजरमेंट इकडे करू शकतो. हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहे की रुलर टूलचा वापर कसा करायचा. त्यानंतर इकडे ईमेल, प्रिंट असे ऑप्शन आहे. आपण जेव्हाही गुगल अर्थवर एखादा मॅप बनवू आणि तो आपल्याला नंतर प्रिंट करायचा असेल तर आपण हा प्रिंटचा ऑप्शन वापरू शकतो. त्यानंतर आहे सेव्ह इमेज. आपण समजा गुगल अर्थवर एखादा मॅप बनवला आणि तो आपल्याला सेव्ह करायचा असेल तर अशा प्रकारे आपण इथे सेव्ह ऑप्शनवर क्लिक करून, सेव्ह इमेजवर क्लिक करून तो आपण सेव्ह करू शकतो. त्यानंतरचं ऑप्शन आहे व्ह्यू इन गुगल मॅप्स आणि नंतरचं view in Google Earth on web. हा शेवटचा ऑप्शन आपल्याला गुगल अर्थच्या वेब पेजवर घेऊन जातो. आणि इकडे राईट हँड साईडला हे वेगवेगळे बार्स आहे, जेणेकरून आपण front, right, left and bottom असं मूव्ह करू शकतो. आणि हा जो येलो कलरचा टूल आहे त्याला आपण बोलतो पेगमेंट, जेणेकरून आपण स्ट्रीट व्ह्यू बघू शकतो. आपण त्या पेगमेंटला इथे ड्रॅग करून एका जागेवर सोडूया, जेणेकरून आपल्याला त्या एरियाचा स्ट्रीट व्ह्यू बघायला मिळेल. आणि हा जर स्ट्रीट व्ह्यू आपल्याला एक्झिट करायचा असेल तर आपण इथे एक्झिट ग्राउंड लेवल व्ह्यू करूया. आणि ह्या पेगमेंटच्या खाली इथे प्लस मायनस आहे, जेणेकरून आपण zoom in and zoom out करू शकतो. अशा प्रकारे आपण zoom in and zoom out करू शकतो. Same zoom in and zoom out आपण माऊस थ्रू पण करू शकतो. आणि इथे तो ऑप्शनही आहे zoom in and zoom out. तर आता गुगल अर्थच्या इंटरफेसच्या बॉटमला इथे आपल्याला लॅट लॉंग दिसत आहेत. लॅट लॉंग इथे नॉर्थिंग अँड ईस्टिंगमध्ये लॅट लॉंग दिसत आहे आणि त्याची इमेजरी डेट पण आहे. याची इमेजरी डेट आहे 5/17/2025, म्हणजे ही करंट इमेज आहे. आणि इथे लेफ्ट मोस्ट साईडला आपल्याला इथे स्केल दिसत आहे. आपण zoom in and zoom out केलं की इकडे आपली स्केलही चेंज होत आहे. लाईक आपण झूम इन केलं तर इथे 505 meters and zoom out केलं तर 2208 meters अशी आपल्याला इथे स्केल चेंज होताना दिसत आहे. अशा प्रकारे आज आपण शिकलो गुगल अर्थच्या इंटरफेसची माहिती. धन्यवाद.